नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. म्हणजे आता ती आफ्टरनून व्हायचं येळ आलाय, दुपार व्हायची.
कर माग गुन्हे नाही.
तर काही पोरं बघा आता शाळेला चालली ती या. पप्पा जेवण करते म्हणून वाट बघते ती, पप्पाचं कधी होतंय ना आम्ही शाळेला कधी जातो या. सगळीजण आवरून करून बसले ती या.
हो
आणून बघा तोंडाला ही सगळ्या गण लावून बसली.
भाकर
भाकर खायला तिला पप्पापाशी येते,
आज देवापाशी जाऊ ना बरं का.
देवापाशी सारखी पळते. रांगोळ घातली होती सकाळी, समधी रांगोळ विस्कटून टाकली. मला दाखवते बघा आणून आमच्या कसं केलं या. हो का इथं उंबऱ्यावर महालक्ष्मीची पावलं काढली होती. हो का ही रांगोळ दिसले कसं केलंय. हो का इकडं समजा पुसून पुसून टाकले या. घरात पण इथं आलती बॉल नेला हो का इथं देवापाशी बघा रांगोळ घातलेली पुसून टाकली. लेकरं म्हणल्या एवढं तेवढं चालायचंच. मला बघा मग हे काय आपण आनंदानं करायचो हौसन, आणि ही लेकरं अशी करायला लागली का लय वैताग येतो तुम्हाला. सकाळी पूजा केली, तरवडाची माळ घातली होती घटाला, आरती हे लावून पूजा केली सकाळी. ताजं पाणी भरून शीतळा घातला होता. यस चाललंय बघा. हे बघा इथं पप्पाच्या मागं कसं लोळतंय तुम्हाला दाखवते. आणि पप्पाला लाता घालतंय सगळ्या. बघा ए उंदीर मामा, पप्पाला जीव सुद्धा देत नाही नीट. तुम्ही दूध घेतले म्हणून मांजर किती प्लेट आण का बाय खालच्या घरातले जा.
या मित्रांनो, दूध बाजरीची भाकर खायला.
ह्यांनी ताटात दूध घेतलं का मांजर बी ओरडायला लागलं बघा, त्याला वास आला लगेच.
बाजरीची भाकर दूध लय जबरदस्त लागते बघा.
काला कुसरून खाया या
हम्म
बाजरीची भाकर आणि दूध.
काय
बापू बापा बसल्या तर चटईत आणि त्यात पाय घालतोय बी.
नको ते खायचं आहे.
भाकर नको.
बस खाली खाली बस.
हे दूध घेतलं का कोणापाशी जाऊन मांडी घालून बसतो,
जरा लेकराचा खा खेळत असतो तसा, खेळत खेळत खायचं.
मांडी घालून बसलोय अजून. बापू खेळतोय बहुत. बापू तू जेवला नाही आज?
जरी मांजराला ठेवून जा,
दूध फक्त पेलाय ती वाटीभर, खायला भूक नाही म्हणतोय.
मांजर गुड्डे मांजराला ठेवून जा.
भाकर काला खातोय का मग? नुसती कोरडी भाकर. हा त्याला कोरडी चपाती कोरडी भाकर खायला आवडते. दर्या
अगं मांजराला ठेवा आत का वर गेले बस येते खाली चल.
भाजायला लागलं का येतं, पण आज आलंच नाही. भाजली का गरम गरम भाकर तुकडा मरून दे म्हणतं. हो खो नीट बसून खायचं पण लोळायचं नाही.
आजी कुणासंग बोलती आज?
दूध एवढंच ठेवलंय का काय?
हाय गे ते त्यात बसना म्हणून ह्यात तापवलं होतं. पोरं पिली केली उडलं की तरी दूध भरपूर.
कॅमेरा तू दिसते का तर कॅमेरा चालू केलाय?
तुम्ही दिसताय की
मला दाखवून काय हे करते का?
काय करते तुम्हाला दाखवून? तुम्ही कसं खाताय रावते वा.
हो
नवरा कसा खातोय दिसलं पाहिजे का नाही सगळ्याला? मांजर आमचं वरडलंय वरडते बा. कुठं बसले हो का?
बरं.
घरावर बसलोय पाक जाऊन. आजीच आणि दिदीचं काय गप्पा चालले ते बघू आपण जाऊन.
नाही.
कुणाचं दात पडल्यात आहे का?
नाही.
आजीचं दात पडलेलं फोटो बघते हो का?
इथं जावं आता इथं
तरी म्हणते यांचा काय कालवा चाललाय घरात. त्यात फोटो दाव बरं आजीचा.
नाही. ठीक आहे.
बघा ह्यात दात पडलं नाही तर काय तुझं म्हणती ह्या फोटोत.
नाही नाही, दुसरा एक आहे की.
काढवे दाखव आपल्या मित्रांना.
आजीची चौकशा करते दीदी.
कुठे गेला ग ते?
हा काय मला दिसलं घ्या.
हे बघ इथं आहे. हं. अरे बा, हेच आहे, पैसेच निघतात हे.
अरे पैसे निघला.
हे बघ, हे बघ.
ही मला माहित आहे फोटो लय दिसत आहे.
लय दिसाचा कवाचा.
ते तसलं काय तर केलं तर लय फोटो लावून ती.
बचत गट.
हा हो का, हे आजीचा आमच्या पहिला
दादा फुटलं. दा
बचत गटातला होता.
फोटो जुना. तबे तब्येत तेव्हा चांगली होती ग,
दादाचा प्याय
होय.
आता काय एवढी खराब झाली.
मग आता वय झाल्यावर तसंच होणार आहे.
दात पडलं, मोहरा आलं, दात उभा राहा.
मग काय?
पहिले एवढं मोठं दात होतं का? म्हातार झाल्या मोहर यायचं मोठं होते दात. हिरड्या उघड्या होते आहे ना दात.
नाही, असंच की आणि कसं आहे का?
ते दात बघ की मोहरा किती आलाय तुझा.
नाही.
<laughs>
इथं ठोक.
हे मग त्याच्या शेजारचे पडलंय म्हणताना ते तसं दिसतंय मोहरा आल्यावर.
हा
होय
त्याच्या शेजारचं दोन पडले ते.
तू चष्मा कशाला घातलाय? चष्म्याच्या वरनं बघती या.
ते घसरायला लागला, ते तिथे तुझ्या लेकीन का ढिला केला काय?
आणून बघा चष्माच मोडला होता आजीचा, ती कस तरी बसवलंय अब्दून करून.
मग काय तर आता गेल्यावर नीट करायचं. तोवर आपलं
काय वा होय होय झालंय की.
मम्मी इथं आजी वेगळीच दिसती या.
मला जायचंय बघा तिकडं. आता अकरा वाजले असतेल्या, बारा वाजता फुलं आहे ती आमच्या चुलत सासूची, तिकडे जायचंय मला.
ये नी फणी फणी करायची का नाही? होय. ये नी फणी, ये नी फणी.
आ करायची की इनी फणी करायची जायचं.
कवा?
मम्मी इथं आजी वेगळी दिसती या.
होय होय.
तिथं काय केस आहे ती आता पांढरी पाक झाली.
मग आता म्हातारी झाली, तेव्हा तरणी होती.
होय काळी केस आहे तवा आजीची.
बघा बघा असे
त्या त्या बी फुटत तसंच आहे.
होय कुठे गेला ती फोटो ठेवला का?
त्या तुझ्या पैसे दिलेला नाही, हे होत आहे.
ओके
त्यात पांढरी आहे ती जरा, पांढरी आहे ती
नाही ते बघ.
पांढरी आहे ती गे अंगाची.
जरा, पांढरी आहे ती, ह्यात जरा लयच काळी आहे ती.
हा ह्यात काय आहे ती? ओके ह्याच्यात जरा पांढरी.
हाय पांढरी दिसत का?
थोडं झालंय अगं.
थोडं पांढरं झालं.
त्याच्यातलं हे आहे ना काळ.
हा, लय कडक दिसते आजी.
<laughs> दीदी कशी बोलती बघा आता, लय कडक दिसते म्हणती.
आता कसली झाली या. होय.
तू कशी दिसते बघ, मोठी झाल्यावर तुला बी असा बारका फुटू जाऊ आपण.
हा.
बारक्यापणीची दीदी आहे की रांगत होती आहे की
होय. गपके.
नाही,
दीदी आहे का?
त्याच्यात नको इकडे काढू.
बारक्यापणी सगळ्या जणी एकसारख्या दिसत होत्या.
ते मोकळं टाकायचं होतं इकडं.
आम्ही दीदीचाच फोटो आहे तीच म्हणतो गुडी बी आहे ना, अनुला बी म्हणतो अनु आहे बारक्यापणीची.
आणि पोरगी येडीच आहे बघ ही.
माझा ते फोटो,
हा
जावा शाळेला.
माझा ते फोटो.
बरं तुझा जा.
ती सुपारी फोडायची आहे.
ही
ही बघा आमची गुड आहे तर माझी ते पुतू म्हणते.
ती बी आहे. ते पन्नास रुपयेच आहे.
बाय ते पन्नास रुपये.
ती
अरे आगाव आहे कुठल्या बघा आमचं. शाळेला चालली वे आजी म्हणते की राहा कुठली आजच्या दिवस राहा म्हणते आजी.
तुम्हाला काय बाई तुम्ही
नाही, शाळा
नाही राहत शाळेत जायचं. शाळेत काय भात मिळतो काय खायला? आ होय ग, नाही बुडवायची.
शाळा बुडवायची नाही,
काय होतं शाळा बुडवल्यावर?
सर मारतात.
मारते तर.
जावा जावा
अभ्यास करायचा का शाळेत जाऊन मग?
होय,
करायचा.
काय करायचा अभ्यास?
एक दोन बाराखडी.
हा एबीसीडी येते का तुला?
एबीसीडी.
एबीसीडी म्हणाय
A B C D F G H I J K L P Q R T T V
P W अर्धवट का होईना बरं येतंय बरं का.
S K J
गडबड करताय त्यामुळं तसं जरा मधलं एक दोन अक्षर चुकते.
A B C
बारा मूळ अक्षर म्हण बरं अन्नासाचा आईचा म्हण बरं.
अ अ अननसाचा अ अ आईचा ई अ अ आईचा ई ई मारुतीचा ई ई लिंबूचा उ उ उ उ उ उ उकराचा रु रु रुचीचा उ साधा राहिला
आ
मग मकेचा
उ चाचा रु रु रुचीचा
मकीचा नाही.
ये येडक्याचा, ऐ ऐरणीचा,
ए ए केचा I I I I जुनेचा ओ ओ जेवाळाचा औ औ औचिताचा अंबडीचा
ओ आऊ अम्मम
अगो बाई,
आहा
नखरा नाही करताय ग.
येतय त्याला म्हणायला.
ग घ
बेचा पाडा म्हणत ते म्हण बर.
एक बे बे दोन सहा बे तीन सहा बे चौक आठ बे पाच दहा बे नऊ आठ बे एक बारा बे सात चौदा बे नऊ अठरा बे बे आठ सोळा अठरा वीस.
बेसक ब्याटी बेनवे बेंदाय येतय. गडबड करतय त्यामुळे जरा जरा चुकतय, नाही तर
ए चल पप्पा चाललं माझं.
चला निघा.
चालली बघा ही शाळेला पळाली समधी पळाली बघा दप्तर घेऊन पडा सगळी निसटली. त्याला जर मोकळं झालं आता. चला बाय बाय सगळ्यांना. शाळेला चालली बघा पोरा, तुम्हाला बी बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.